त्यांना न्यायचं ना, त्यांनी पाईपलाईन न्यायचं म्हणून आमची गुण नाही न्यायचं पाटण ते. तिथे जमिनी गेल्या गेल्या आमचा आका खेळ करून टाकले फार.
खेळ मांडला.
घरातून पार पाणी चाललंय, घासातून पाठीमागून पण पाणी चाललंय. आम्ही राहत कसं, जनावरांना चारा घालायचा कसा? हा गवत
उत्सवाला गाना गोत सार, आधार कुणाचा नाही.
नाही. माझं असं म्हणणं आहे, दोन दिवसात जर पाणी बंद झालं नाही तर आम्ही तिसऱ्या दिवशी पाट फोडणार आहे, आम्ही सर्व शेतकरी.
राहणार गर्दनी. आमच्या घरातून पार पाणी चाललंय, घासातून पाठीमागून पण पाणी चाललंय. आम्ही राहत कसं, जनावरांना चारा घालायचा कसा? हा गव्हाचा फोटो काढून पहा तुम्ही, त्या गव्हात गुडघे वाढलं पाणी. आम्ही जगायचं कशावर? हं? जनावरांना जगायचं, त्यांना चारा नाही, त्यांच्या पुढे काय घालायचं? वावरातच गुडघे वाढलं पाणी आहे, आम्ही कशावर जगायचं? हं? दोन दिवसात पाणी बंद झालं पाहिजे.
वावरांमध्ये एवढं नुकसान झालंय, चारा न्यायचं अवघड झालंय. अं, मुलांना शाळेत जायचं, चारा सोडून गेलाय असा. पिकं हे झालेले.
अकोले तालुक्यातील निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. यामुळे अकोले तालुक्यातील शेकडो हेक्टर शेती ही नापिकीच्या उंबरठ्यावर आहे. शेतकऱ्यांच्या हातात येणारं शेतीचं पीक उद्ध्वस्त झालं आहे. आज सुनीताताई भांगरे यांनी टाकळी, खानापूर, कुंभेफळ या शिवारात शेतीची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतल्या. दोन दिवसात निळवंडे पाटाचे पाणी बंद न केल्यास निळवंडे पाट फोडून टाकण्याचा इशारा यावेळी सुनीताताई भांगरे यांनी दिला आहे. शेतकऱ्यांसोबत चर्चा करून तहसीलदार, पोलीस स्टेशन, पाटबंधारे विभागाला त्यांनी लेखी निवेदन दिलं असून मंगळवारी सर्व नुकसान झालेले शेतकरी एकत्र येणार असून निळवंडे कॅनॉल फोडणार आहेत. तातडीनं दखल घेऊन त्वरित पाणी बंद करण्यात यावे असं निवेदनात म्हटलं आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
सरपंच आहे साधना अनिल अभंग. माझं असं म्हणणं आहे, पाणी तुम्ही त्या लोकांना दिले, ते लोक जगताय, पण आमचे लोक मेले. आमच्या लोकांना अखेरच्या दोन दोन पिकं त्यांचे गेलेले. त्यांना आज अं, तुम्हाला सांगते इतकी बेकार परिस्थिती झाली, त्यांना खायला मुश्किल आहे. आणि आमचं गर्दनी गाव एकदम गरीब गाव आहे. असं काही कुणी हे नाही, कोट्याधीश नाही का बुवा मग आज शेती पिकली नाहीये मग घरातून पैसा घेऊन आपण खाऊ पिऊ काही करू. आज मुलांना शाळेत जायची पंचायत आहे. इतकं पाणी असल्यामुळं गाडी चालत नाहीये. गाडी पोरांना पायी पायी जायचं आणि पोरांच्या पायांना चिखल्या झालेल्या आहे. चिखल्या झाल्यामुळे पोरं शाळेत जायला कानागाड्या करू राहिले आणि इतकी बेकार परिस्थिती. आणि सर्वे करू राहिले, येते आहे एक दोन वावरांचा सर्वे करताय आणि निघून जाते. मी म्हणते तुम्ही दोन्ही साईडने पोर्टल, दोन्ही साईडने टोटल ठिकाणी सर्वे करा ना.
दोन्ही शेतकऱ्यांचं म्हणणं काय ते मानून घ्या ना. तुम्ही येत्या एक जणांचं घेतला हा चालले निघून, दोन जणांचं घेतला हा चालले निघून, बाकीच्यांचं काय? आणि हे गरीब लोक आहे, तुम्ही खालच्यांचं जगू राहिले आणि आज आम्ही मरू राहिलोय. आज आमच्या शेतकऱ्यांना आकेशला दोन दोन पीक त्यांचे वायाला गेलेले, आज ते काहीच करू शकत नाही, इतकं पाणी आहे. आणि मुलं शाळेत जायला इतकी पंचायत आहे मुलांची, तर मुलं शाळेत जाऊ नाही राहिली. का नाही जाऊ राहिले? चिखले आहे पायांना. आम्ही गाडीवर नेऊन सोडू तर गाड्या रस्त्याने चालत नाही, साईडने इतके खड्डे भरलेले पाण्यानी, पोरं पाणी बघून पा- खड्ड्यामध्ये डोकते. एखादं पोरग जर आमचं हे जर झालंच, तिची भरपाई कोण करून देणार आहे? कोण बघणार आहे? तुम्ही लक्षच देती नाही, बघतीच नाही. नुसतं खालच्यांचं बघू राहिले, खालच्यांचं बघू राहिले, पण वरच्यांचं काय? वरचे आज मरू राहिले, तुम्ही खालचे जगू राहिले, आणि वरच्यांचं काय? वरच्यांका पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे ना. अं? आमचं असं म्हणणं आहे, वेळ हे पाणी लगेच बंद झालं पाहिजे, हे पाणी नकोच आहे. तुम्हाला काय करायचं असेल तर तुम्ही ते पूर्ण बंदोबस्त करायचा आणि हे पाणी बंद करायचंय. आणि पाटाचं पाणी ना अं, नंतर आहे ना पाटाला तुम्ही हे टाकून घ्या, जे करून पाणी खाली पाझरलं नाही पाहिजे, पॅच बीच मारून घ्या आणि हे पाणी लगेच बंद झालं पाहिजे. मी या गावची सरपंच आहे, मला हे माझं हे क- कर्तव्य आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. ते येत्या दोन एक घरांचा सर्वे घ्या, त्यांना हे करते आणि ढळून जाते. हे इकडं तुम्ही जाऊन बघा किती नुकसान आहे. दहाची मोटर चालन असं पाणी निघू राहिले बाहेर. हा, आणि आज तुम्हाला सांगते जवळजवळ पन्नास एक क्षेत्राचे नुकसान आहे. तिकून पंचवीस एक असेल, इकून पंचवीस एक असेल.
फक्त इकडे एवढ्या जागेत.
हं.
वेळेत दखल घेतली.
शासनाची आमच्या एकच मा- मागणी आहे का शासनाने हे पाणी बंद करा. आणि यांची काही वेळेत दोन पिकांची नुकसान झालेली आहे, यांना याची भरपाई करून द्यावा.
दिवस झाले आदरणीय सुनीताताई भांगरे ह्या कळस झालं किंवा कुंभेफळ झालं किंवा ही गर्दनी आहे, वर आरोटी वस्ती आहे, निमरळ आहे, ह्या ठिकाणी त्यांनी बघितलं, ह्या लोकांची परिस्थिती बघितली आणि त्यांना आज राहवलंच नाही. परत लोकांचे फोन आले की ह्या ठिकाणी ताई तुम्ही परत या, आम्हाला काहीतरी न्याय ह्या ठिकाणी भेटला पाहिजे. आज ताई ह्या ठिकाणी आले तर अक्षरशः ह्या घरांमध्ये पाणी, ह्या वावरांमध्ये पाणी. लोकांचं असं म्हणणं आलं ह्या ठिकाणी की आम्ही जगायचं कसं, सहा महिने झाले, सात महिने झाले, आम्ही ह्या वावरांमध्ये काही पिकच घेतली नाहीये आणि जर ही पिकं जर आज आम्हाला भेटत नाहीये तर मग ताई आम्ही काय करायचं, असा प्रश्न ह्या लोकांनी ह्या ठिकाणी मांडलाय. नाहीतर त्यांनी असा इशारा दिलाय की बाबा या आता कळ कळस हे गाव आहे, तिथं एक एक छत्र हे पाण्याखाली, आणि जर खाली जर का खाली पाणी न्यायला कोणाचाच विरोध नाहीये, पण तुम्ही जर पाणी नेत असाल आणि इकडच्या लोकांची जर नुकसान होत असेल, खालच्या लोकांना पाणी भेटावं अशी तुमची अपेक्षा, पण ह्या लोकांचं नुकसान होतं याच्या कोणी लक्ष द्यायचं. आज ह्या ठिकाणी ताई तळमळीने ह्या ठिकाणी आज आलेले आहे आणि त्या त्यांनी लोकांना सांगितलंय बाबा दोन दिवसात जर हे पाणी बंद झालं नाही तर ह्या ठिकाणी त्यांनी पाट फोडण्याचा इशारा ह्या ठिकाणी दिलेला आहे. कारण या लोकांची परिस्थिती जर बघितलं तर यांच्या श्वासखड्ड्यांमध्ये पाणी गेलंय, आज ते पाणी त्यांच्या विहिरीला जाते, तेच पाणी त्यांना पिण्यासाठी हे लोक आजारी पडतील. लोक या लोकांचं इतकं म्हणजे परिस्थिती बघितली तर खरं भयानक परिस्थिती. यांनी प्रशासनाने यांना काहीतरी याच्यावर तोडगा काढावा आणि ह्या लोकांना भरपाई तर द्यावीच लागल, काही झालं तर यांना भरपाई द्यावीच लागेल, कारण यांना अजूनही सहा महिने यांचे पीक होत नाहीये. मग या लोकांनी करायचं काय, जगायचं कसं यांनी? हा, आणि आपण म्हणतो पाणी गेलं पाहिजे, पाण्याला कोणच दुमत नाहीये ना, पाणी सगळ्यांनाच वाटतंय दिलं पाहिजे त्या लोकांना पाणी, आमचं काहीच म्हणणं नाहीये, लोकांचं काही म्हणणं नाही, ताईंचं काही म्हणणं नाही. पण ताईंचं ह्या ठिकाणी एकच म्हणणं आलंय की ज्या वेळेला तुम्ही खाली पाणी नेताय त्यावेळेला वरच्या लोकांची नुकसान नाही झाली पाहिजे. आज ते आरोटे वस्ती आहे तिथं तर पूर्णपणे ती भिंतच अशी म्हणजे रेलली, मग ती जर भिंत फोडली तर त्या लोकांची किती नुकसान आहे, त्यांच्या ऊसांमध्ये पाणी. आज मी ताईंबरोबर फिरते, मी बघितलंय सगळीकडे जाऊन त्यांच्या बरोबर, त्या दिवस परवाच्या दिवशीच आम्ही या ठिकाणी फिरून गेलोय. आणि आज परत या लोकांनी ताईंना आग्रह केला का ताई तुम्ही या, आमचं काय आहे ते बघा, नाही तर मग आमच्या जीवाचं काही खरं नाहीये म्हणे, असं त्यांनी सांगितलं.
ताई, धरण अकोले तालुक्यात, पाट अकोले तालुक्यात, शेतजमिनी अकोले तालुक्याच्या गेल्या आणि पाण्याचा फायदा हा पश्चिमेकडील लोकांना जास्त मिळतो, परंतु या ठिकाणी हजारो एकर शेतीचं या ठिकाणी नुकसान झालेलं, काय सांगाल?
हो, नक्कीच. आता दोन दिवसापूर्वी मी कळस, गर्दनी, टाकळी, बहिरवाडी, मेहेंदोरी, कुंभेफळ सर्व त्या त्या ठिकाणी बघितलं तर अक्षरशः घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. भिंती पूर्ण ओल्या झालेल्या आहेत. आपलं पीक आहे, मग त्यात गहू असेल, मका असेल, घास असेल, ऊस असेल, कांदे असेल, ह्या पिकांचे पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. आज शंभर एक एकर जमीन या त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेली आहे. खरं पाहिलं तर मी त्या दिवशी बहिरवाडी आरोटे वस्ती तिथे गेले होते, तर त्या घरामध्ये पूर्ण मातीचे घर आहे त्यांच्यावाले, तर त्या घर पडायच्या भीतीच आहेत. त्यांना अशी भीती आहे की घरात झोपावं की घर पडतं, बाहेर झोपावं तर वाघ येतो, अशी भीती ह्या नागरिकांमध्ये आहे आणि अक्षरशः आहेच. कारण लहान लहान लेकरं आहेत, शाळेत जा शाळेत मुलांना शाळेत जाता येत नाहीये किंवा कुठं दवाखान्यात जाता येत नाही. आरोटे वस्तीला तिथं श्वास खड्डा आहे बाथरूमचा, तर तो श्वास खड्डा त्या विहिरीमध्ये गेलेला आहे. तर त्या विहिरीचं पाणी अक्षरशः ते पितायत. ते आजही ते तिथले ग्रामस्थ असतील किंवा महिला असतील तळमळीने सांगत होत्या की आम्ही सर्व त्या ठिकाणी दवाखान्यातून आजच आलेलो आहे. तर दोन दिवसापूर्वी मी बघितलं होतं आणि परत मला इथले ग्रामस्थांचे फोन आले की ताई असं असं तुम्ही ह्या ठिकाणी नाही आलेले, तर मग मी आज परत ह्या ठिकाणी आलेले आहे. आणि काल माझं हापसी साहेबांशी बोलणं झालं की साहेब म्हटलं आता हे रोटेशन किती दिवसाचं आहे, आज जवळजवळ दोन महिने होऊन गेलेले आहेत. म्हणे दहा किंवा बारा तारखेला बंद होणार होतं रोटेशन, पण ते सांगतात की वीस किंवा एकवीस तारखेला, ते पण नक्की नाहीये. मग आता यांचं रोटेशन किती दिवस आहे? मराठ खालची खाली तुम्ही पाणी न्या, आमचा पाण्याला विरोध नाही, परंतु इकडं आमच्या शेतकऱ्यांचे हाल काय आहेत? एक तर तुम्ही पाणी न्यायला चुकीचं नियोजन केलेलं आहे, एक तर कालवे तुमच्या कालवे कालव्यांच्या व्यवस्थित काम त्या ठिकाणी झालेलं नाहीये, ते कालव्यांची दुरुस्ती नाहीये, काय नाही, सगळी गळती आहे. अक्षरशः पाण्याचं बोगस नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी दोन दिवसात जर पाणी बंद नाही झालं तर या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी, सर्व ग्रामस्थ पाट फोडणार आहोत. हा आणि पाट फोड पाट फोडून आंदोलन करणार आहे, हा इशारा.